जगलो असाच कसा तरी ओठातल्या ओठात मी. जगलो असाच कसा तरी ओठातल्या ओठात मी. आता कुठे बोलायला केली खरी सुरुवात मी. आता कुठे बोलायला केली खरी सुरुवात मी. झाले कशाचे बोलणे, केले जरा मन मोकळे. झाले कशाचे बोलणे, केले जरा मन मोकळे. जे राहिले सांगायचे ते टाळले अजिबात मी. जे राहिले सांगायचे ते टाळले अजिबात मी. माहीतही नाही मला आलो इथे केव्हा कसा. माहीतही नाही मला आलो इथे केव्हा कसा. मीही आताशा ऐकतो दिसलो म्हणे इतक्यात मी. मीही आताशा ऐकतो दिसलो म्हणे इतक्यात मी. बसुनी गळे कापून सवे मी काल मैफिल जिंकली. बसुनी गळे कापून सवे मी काल मैफिल जिंकली. कटला जरी होता गळा उठलो अचानक गात मी. कटला जरी होता गळा उठलो अचानक गात मी. कुठल्याच दारी मी कधी नेली न कागाळी तुझी. कुठल्याच दारी मी कधी नेली न कागाळी तुझी. नाराज आयुष्या तुझी घालू कशी रुजवात मी. नाराज आयुष्या तुझी घालू कशी रुजवात मी. तुमची करा आरास अन तुमचे तुम्ही लावा दिवे. तुमची करा आरास अन तुमचे तुम्ही लावा दिवे. तुमच्यात मी येऊ कसा बदनाम zanzavat मी. तुमच्यात मी येऊ कसा बदनाम zanzavat मी. मजला असे पाहू नका रस्त्यावरी थांबू नका. मजला असे पाहू नका रस्त्यावरी थांबू नका. धुंडाळतो आहे इथे माझा रिकामा हात मी. धुंडाळतो आहे इथे माझा रिकामा हात मी. माझ्या भविष्याची मला नाही जराही काळजी. माझ्या भविष्याची मला नाही जराही काळजी. उमटेन या धरतीवरी चमकेन त्या गगनात मी. उमटेन या धरतीवरी चमकेन त्या गगनात मी.